हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या लाडक्या भावा बहिणींना. डीएनएचं काम चाललंय, लय मोठं कंट्रे खायची, किती दिवस चालणार आहे अजून सांगू शकत नाही. आता मनीचा आता हे तुझ्या मनी सांग बाया, मला मनी येईना भावा बहिणीनो.
आता हाय का ह्याच्यात?
हा जेवण चाललंय.
हाय का ह्याच्यात?
मम्मी मला नाव टाकून दे ना.
हा काय काय टाकायचं नाव
टी डी एन ए
देते की टाकून?
कोणत्या ह्याने टाकायचं?
माझ्यापेक्षा तुझं अक्षर चांगलं आहे,
मोठ्या अक्षरात इथं टाकायचं.
देते की टाकून? आण ये इकडं,
इकडून टाकायचं, इकडून टाकायचं, इकडून टाकायचं,
कुठून बी टाकू, मोरणी टाकायचं.
तिन्हीकडून टाकायचं. दिसाय नको होय मग असं ठेवल्यावर इकडून बी इकडून बी.
बर बर. शिवण्या काय खाती?
कसल्या कलरने टाकू?
भाजी खाती.
भाजी आणली, भाजी चिरली, भाजी कापली, खसा खसा मागून आणली भाजी, खाल्ली शिवण्याने भाजी. आहे का चिमणीवाणी जेवण शिवण्याचं. दादाच्या यायचं झाला का स्वयंपाक?
भाकरी केल्या, कालवण राहिलंय करायचं.
कालवणाचं काय नियोजन?
तेच चाललंय डोक्यात, काय करावं आणि काय नाही.
<laughs> लय नियोजन कालवणाचंच असतंय रोज सगळ्याचं.
रोज उठून तेच.
भाकरीचं काय पीठ घेतलं की पासा पासा भाकरी वाट्या त्या, पण कालवणाचंच लय कोड पडतंय बाया.
लय लय.
ए कोणची म्हण हाय तुझी सांग ना.
अगं गावली.
जाऊ दे.
जी त्या ची
कसल्या रंगाने टाकायचं?
जी त्याची थांबे थांबे थांब.
मुळीचा स्वभाव बदल हा, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
हा
मुळीचा स्वभाव बदलत, मुळीचा स्वभाव कधीच बदलत नाही, तसं जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. ती असेल त्याचं उत्तर.
अय कोणत्या रंगाने
काय नाव मी सापडली की जी त्याची खोड मेल्याशिवाय जात.
मम्मी, कोणत्या रंगाने नाव काढायचं?
हा
हो जी त्याची खोड मेल्या
पांढरी पांढरा, लाल, निळा नाही, तांबड्या नको,
कशाने?
शिवाय
पिवळा. नाव देते की तिला टाकून D A N A,
जात
D N A.
चांगलं काढा,
बघू की मला जमल तसं एक काढून दाखवती तुला.
या अर्थाचा
इकडे ये.
नाही तर काहीतरी करून टाकशील.
वाक्प्रचार पर्याय शोधा.
मी काढल्या चित्र, तिथं दिसते ती का?
सांडणे गणितात
हा आणि मग काय मी येडी फिडी हाय वय?
धर
वाढणे वाढ वाढेस.
दिसतंय का तिथं फुलपाखरू काढलंय, दिसतंय का?
धर मम्मी.
हा
हम्म.
सोपी आहे का? पूनम पेंटर आहे तुमच्यापेक्षा खतरनाक. हा, ते दादाचे वडील पेंटिंगचं काम करतात, पण त्यांच्यापेक्षा खतरनाक पेंटर मी आहे. भितडाव चित्र काढले ती या.
लय भारी काढलं.
हा मग
हम्म. व्हिडिओ पाहिला दाखवायचे ना.
पान नाही तर ती
धर
थांबा तिला देते काढून. D N A D N A.
English मधून
मग मी काय मराठीतून काढणार आहे? मी बी इंग्लिश बुक शिकली, मी बी इंग्लिश बुक शिकली सातवी ए बी सी डी.
काढलं बिडलं तर बाई.
अगं तिला स्पेलिंग सांग.
कुठं काढायचं? डी एन ए काय लय अवघड आहे वय.
म्हणलं येते का नाही.
चांगलं काढा मोठ्या अक्षरात. खाली टेकून दे की जरा. ए खाली ओ ओच दिसतोय मला मम्मी. अयो
अगं पिल्या डी हाय त्यो.
हम्म.
तुम्हाला येड्यात नको जमा करू.
येड्यात नाही जमा करत ग मम्मी. मोठं काढायचं काय मला काय. हम्म, भारी दिसतंय.
एवढी इडी आहे का काय मी? डी एन ए
कस काय बरं?
हा
D N A N A N A.
बरच तर पार पांगून पांगून टाकलाय. काय ही काढलं काय म्या?
उलटा दिसतोय, उलटा दिसतो, उलटा उलटा.
ती उलट दिसू द्या, पण मी वांगाळ काढलं काय?
A N
नाही भारी काढलंय.
आणि मग होय काढलं काय वांगाळ म्या?
दिसतंय A N D N D N. चांगला आहे.
मग
डेन.
आता इकडून बी काढ,
पहिल्या काळातली सातवीशी नापास आहे मी.
पाहिलं का?
मग
आता हे दुसरा काय?
आता ह्यो कलियुगातला आहे काळ. दर
आता इकडून बी काढायचं, इकडून बी काढायचं.
सगळे एकाच कलरने काढायचं. ती घे इकडं, सारं कलर ना कलर संपवून टाकलं.
काय होतं तेव्हा मग त्याला किती लागतं? तसंच तसंच काढा.
पाण्यात बुडव ना थोडं.
म्हणजे उद्या आहे का?
हा.
होय, नुकसान होणे या अर्थाचा वाक्प्रचार काय?
वाट लागली.
वाट मोडणे.
तिकडे बघ.
हा.
दुसरं काढलं.
दुसरं काढायचंय आता.
त्या बरंच तर काय केलंय बघितलं का त्यांनी? कालच मी कात्रीनं कापून काढलं या.
अगं तिथे ह्याच्यात बुडवताना ब्रश आहे ना, त्याच्यामुळे ते तसं होतंय मम्मी. मीच मगाशी कापलेलं तरी पण तसंच झालं.
काय ह्याच्यात ह्यात काय काय आहे सांगू का? वाट लागणे, वाट मोडणे.
वाट लागणे आहे की मग त्यात वाट लागणे. मम्मी नुकसान होणे म्हणजे वाट लागणे ना ग.
हम्म. तरी म्हणलं होतं वाट लागणे आहे. काही वाट लागते अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वाक्य
हा.
इकडून बी काढ आता.
होय.
तो बघितलं का, तूच केलंय ती आणि मला म्हण.
हा, म्हणजे मीच कलर देऊ दी, दोन चार दिवस झालं देती.
होय, शौर्य अं, ह्या शब्दाची अधोरेखित अं, जात कोणती? विशेषण.
शौर्य विशेषण.
त्यांना भूक लागली, सकाळी जेवण.
घरे शिवणी. आता गायब जरी शिवून दिलं तरी म्हणणार अजून नाही सगळं. कुणाचं आणलं हे शिवून?
काय?
दोन्ही सेमच आहे का?
अगं बाय.
ए येन काय उलट काढला काय तू? राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे. कोण इतकं बघत आहे त्याला निरखून. अरे पुढचे नाव बरोबर आहेत.
असा पाहिजे होता का?
मध्ये रंग देता येईल तसा. ओके, निळा रंग द्यायचा मध्ये, वाळून द्यायचा, मग परत काढायचा.
इथं ही जरा आहे ना, काय त्याला म्हणते,
जाऊ दे, काय नाही.
बोळकांड.
बोळकांड. बोळकांड.
<laughs>
आणि गणिताचं
धर, झालं का? धर,
ओके, बाकीचं तू सोडव, मला नाही येत.
झाला D N A. D N A
बोल. Den den वाडे वाडे.
ही काय म्हणायचं, काय झालं सर, की एक एन ए आमचा आहे ना जरा उलट्या मुंडक्यावर चलत होता, त्याच्यामुळं आहे ना ते उलटा झालाय उलटा.
ब्रश धु.
ए पुन्हा मला शंभर रुपयात मसाला दे.
तिला कुठला मसाला देऊ बरं आता मी? मी तर सगळा ऑर्डरला पाठवला.
दे बाई, मला कालवण करायचे.
अगं हो खरे तुझे, पण मी पाठवले ना, आणले कुठून ते पाठवून दिले.
मला माय होऊस तर ग शनिवारी करेन आज शनिवार.
पण मला खायला बी नाही मसाला राहिला ना, मलाच कुठून आणावा लागल आता?
मला तीच करायला.
विचारते पिलीला, होय पिला, सांग तिला.
तिला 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 तिला
हॅलो.
मैं ऑर्डर भेजा आणि ये अभी अभी आया मसाला मांगने को.
मसाला.
मागने तो देने वाला है ना.
मसाला.
<laughs> आता कैसे देगा? थोड़ा दिन रुकना पड़ेगा, मैं मिर्चा लाएगा, मैं नीट करेगा, मैं नीट करके कुठून आणेगा आणि मग तेरे को देगा.
सब लाएगा, सब लाएगा.
हा? हा, मला कुठून आणावं लागल मग देईन मी.
मग तवर बसू होय.
आधीच बाराशे रुपयाचा एक खट्टा घेऊन टाकायचा.
मग आता हा.
अगं मग मी आणल्यात मिरच्या त्या सगळ्या आणल्या.
बर भाऊ बहिणीनं, मसाला आता मी आहे ना दवाखान्यात गेली, त्याच्यामुळं काय झालं, मसाल्या मिरची ही नाही आणली. बऱ्याच बहिणींनी विचारलं होतं मला, पूनम ताई मसाल्याचं काय झालं, मसाला बंद केला का? तर नाही, मसाला चालूच आहे, पण ते काय झालं दवाखान्यामुळं जरा स्टॉप झालं होतं ना माझं. आता मिरची आणावी लागल, कुठून आणावा लागल, मग होईल परत चालू. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. डीएनए कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय सगळ्यांना.
बाय. ओय बाय.